जय जय रघुवीर समर्थ. माझ्या या जय जय रघुवीर समर्थ या चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण रामदास स्वामी रचित मनाचे श्लोक यामधील एकशे सदोतीस क्रमांकाचा श्लोक आणि त्याचा अर्थ जो मला समजलेला आहे तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. या श्लोकामध्ये रामदास स्वामींनी असे म्हटले आहे, जीवा श्रेष्ठ ते स्पष्ट सांगून गेले, परी जीव अज्ञान तैसे चिठेले, देहे बुद्धीचे कर्म खोटे टळेना, जुने ठेवणे मीपणे आकळेना. जय जय रघुवीर समर्थ. या पृथ्वीतलावर असंख्य माणसे सामान्य बुद्धीची आहेत. प्रत्येकजण आपापल्या परीने सुखदुःखाचे अनुभव घेतच असतो आणि सामान्य मंडळीची परंपरा जी आहे ती आजही दिसून येते. सर्वसामान्य बुद्धीची माणसं म्हटली म्हणजे ती केवळ आणि केवळ आपल्या संसारात रममाण झालेली असतात. माझा देह, माझा संसार, माझी संपत्ती यामध्येच त्यांची बुद्धी जी आहे ही त्यांचं काम करत असते. परंतु अशा लोकांना जी श्रेष्ठ आहे, श्रेष्ठ म्हणजे अर्थातच संत, सज्जन अशी मंडळी, त्यांनी सांगितलेलं आहे की हे सामान्य मन मनुष्या, तुझं जे मन आहे ते तू आत्मा, जे आत्मस्वरूप तुझं मन आहे, तू त्या मनाचं ऐकून चांगली कर्म कर. आत्मस्वरूप मनाचं ऐकून चांगली कर्म कर. परंतु हा मनुष्य जो असतो तो अज्ञानी असतो. तो केवळ स्वतःच्या देहबुद्धीमध्येच अडकलेला असतो. सामान्य माणसाची जी बुद्धी असते ती बुद्धी केवळ खोट्या कर्माच्या मागे धावत असते आणि मग यातूनच लोभ, मोह, आसक्ती निर्माण होते आणि हे मग खोट्या कर्माच्या मागे तो धावत असतो. हे कर्म खोटं समजावं. म्हणूनच रामदास स्वामींनी म्हटलेलं आहे, खोटे ते खोटेची खोटे, खऱ्यासी तगेनात बालटे. शेवटी अज्ञानी माणसं जी आहेत ती अज्ञानातच रमत असतात आणि प्रत्येकाजवळ या अज्ञानी जो माणूस आहे त्याच्याकडे मीपणाची त्याला जाणीव असते. मी करतो, माझ्यामुळे होते असंच त्या म्हणत असतो. त्यामुळे तो अहंकारी बनतो, गर्व त्याच्या मनात निर्माण होतो. सज्जनांनी कितीही सांगितलं तरी तेवढ्यापुरता तो ऐकतो, या कानाने ऐकतो आणि या कानाने सोडून देतो, म्हणून त्याला अज्ञानी असं म्हटलेलं आहे. आणि केवळ तो देहबुद्धीच्या मागे लागलेला असतो.
जुने ठेवणे मीपणे कळेना. जुने ठेवणे म्हणजे आपले आत्मस्वरूप, आपला आत्मानंद, आपलं स्वस्वरूप याकडे त्यांनी पाहायला पाहिजे. परंतु मीपणामुळे त्याचं लक्ष इतरत्र जात नाही आणि तो स्वतःच्या देहामध्ये गुंतलेला असल्यामुळे आपल्या हक्काचे परमसुख त्याला अनुभवता येत नाही. मला जो अर्थ समजला तो मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.